नमस्कार, konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
संजय शिरसाट यांनी स्वीकारला सिडकोच्या अध्यक्षपदाचा कार्यभार. आमदार संजय शिरसाट यांनी sidako महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार sidako भवन येथे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वीकारला. या समारंभाला सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, सहव्यवस्थापकीय संचालक sidako Shantanu Goyal, सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, दिलीप ढोले आणि मुख्य दक्षता अधिकारी श्री सुरेश मेंगडे हे उपस्थित होते. राज्याच्या विकासामध्ये सिडकोने आजवर महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नगर नियोजन व विकास क्षेत्रातील अग्रगण्य प्राधिकरण ही सिडकोची ओळख कायम ठेवण्यासह sidako विकसित करत असलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, नैना शहर, महागृहनिर्माण योजना इत्यादी महत्त्वाकांक्षी प्रकल्प नियोजित कालावधीत पूर्ण करण्यावर आपला भर असणार आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे निर्णय घेण्यासही आपले प्राधान्य असणार आहे, असे उद्गार सिडकोचे नवनिर्वाचित अध्यक्ष संजय शिरसाट यांनी काढले. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरातील घरे उपलब्ध करून देण्याची घोषणाही त्यांनी केली.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.